मुरबाड रेल्वेचा देखील विषय आहे. मुरबाड रेल्वेचा जो विषय होता, ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून तत्कालीन मंत्री महोदयांनी साधं पत्रही दिलं नाही, पाठी पाठपुरावा नाही केला. ॲक्च्युली स्टेट गव्हर्नमेंट आणि मुंबई रेल्वे यांच्याकडून तो प्रस्ताव गेला होता का तेराशे करोड रुपये एक्स्ट्रा आवश्यकता आहे लँड ॲक्वायरसाठी, कारण तो प्रोजेक्ट होता आठशे चौसष्ट करोडचा, पण त्याच्यात लँड ॲक्वायर प्लस प्रोजेक्ट होत नव्हता. तर त्यावेळेसपासून तो तसाच प्रस्ताव पडून राहिला. त्याचा आत्ता मी पाठपुरावा केला. जेव्हा गेल्या महिन्यात मी गेलो, ते सगळे पत्र माझ्याकडे आहेत, त्यावेळेस मग केंद्रीय मंत्री महोदयांनी सांगितलं की आता आपण याचा फॉलोअप घेऊ, महाराष्ट्र शासनाशी बोलायला लागेल. पुन्हा त्याविषयी मी मुख्यमंत्री महोदयांशी बोललो. मुख्यमंत्री महोदय देखील बोलले की जेव्हा अधिवेशन असेल आणि जे ते जेव्हा दिल्लीत असतील तेव्हा रेल्वे मंत्री महोदयांशी या विषयावर चर्चा होईल आणि महाराष्ट्र सरकारचं जे कॉन्ट्रीब्युशन असेल ते देखील महाराष्ट्र सरकार हे केंद्र सरकारला देईल आणि त्या मुरबाड रेल्वेच्या प्रोजेक्टला गती मिळेल. अशा प्रकारची चर्चा देखील झालेली आहे आणि त्याच्यातून आता मार्ग देखील निघेल.